हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलीक वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, भगवान बाबा की जय, वामभाऊ महाराज की जय, सकल संतन की जय, येळेश्वर भगवान की, पवनसुत हनुमान की जय. आज सगळ्यांनी शांत बसायचं थोडस. येथ एकची लीला तरले, येथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐनीच तडी सरले माया जाल. भगवान परमात्मा गीतेमध्ये सांगत असताना अर्जुनाला सांगतात, अर्जुना ही जी माया आहे किंवा ही जी माया नदी आहे तिचं स्वरूप काय आहे, ती पार पाडण्यासाठी तिला आपल्याला पार पाडून जायचंय, त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे किंवा ती पार पाडणारे कोण आहेत, असे कोण आहेत, अशा सर्व संत मायबापांचं चिंतन आज आपण करणार आहोत. आणि भगवान परमात्मा जे गीता ज्ञान आलं, गीता त्याला अलंकृत करण्यासाठी माऊली ज्ञानोबारायाने ज्या ओवीचं संयोजन केलं ती ओवी की हे जे तरलेले आहेत, जे सर्व भावांनी युक्त मला भजलेले आहेत आणि असे भजणारे जे काही आहेत तर त्यांचं चिंतन आज आपण या ठिकाणी त्या परमतत्वाकडं, त्या पांडुरंग परमात्म्याकडे जात असताना आज आपण ते चिंतन करणार आहोत. मग मूळ संस्कृत अलंकार सांगत असताना माऊली ज्ञानोबारायांनी जरी सांगितलं तर भगवान परमात्मा सांगत असताना म्हणतात, मूळ संस्कृत गीता श्लोक असा आहे, दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामे वै प्रपद्यन्ते माया मेता तरंती. हे अर्जुना, हा एकदम शांत की ही माया नदी पार पाडणं भल्या भल्यांना जमलेलं नाहीये आणि ही पार पाडत असताना जे मला सर्व भावांनी भजलेले आहेत, अनन्य शरण आलेले आहेत, अशा ज्या संत मायबापांचे कृपा उपकार या समाजावर आहेत, त्या संतांच्या वाटेला तुम्ही जर जात असाल, येण्याची पंथे चालवू जाता न पडे गुंता कुठे काय. आणि मग या वाटेला जात असताना प्रथमतः वंदन करायचं जर म्हटलं तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, प्रथम गणपती, आता नमो ब्रह्माकुमारी, ती शारदा देवी विश्वसुंदरी. माऊली ज्ञानोबाराय ओवीमध्ये म्हणतात. आणि तुकोबाराय म्हणतात गणरायाला प्रथम वंदन करतो, नंतर वंदन माता शारदेला करतो आणि आता गुरु राजा दंडवत. या गुरुवार्यांच्या चरणी प्रणाम दंडवत करून या ओवीचं चिंतन करतोय. तेव्हा या माता सरस्वतीला प्रार्थना करतो, माझ्या बुद्धीवर माझ्या हृदयावर तुझं अधिष्ठान असू दे की जेणेकरून हे गीता तत्व आणि त्या गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी तिला प्रगट करण्याची संधी मला आज ही श्री गुरु कृपेनं आणि पांडुरंग परमात्म्याच्या प्रसादाच्या रूपानं तुम्हाला सर्व संत श्रोते श्रोते सज्जन मायबापांच्या सानिध्यामध्ये त्या वाटेकडे वाटचाल करत असताना, जगाच्या मायबापाकडे जात असताना ही संधी मला प्राप्त झाली. तेव्हा या विषयामध्ये तरुण जाण्यासाठी नक्की काय आहे किंवा कुठली साधना योग्य आहे? जे साधनं स्वतः तरलेले आहेत, जी नाव या तीरापासून त्या तीरापर्यंत जाते, स्वतः तरुण जाते, तीच तरण्यायोग्य आहे, प्रवास करण्यायोग्य आहे. हे एका दर एका फेऱ्यामध्ये ती नदी पार पाडणाऱ्या नावाला माहिती असतं. तसंच हा भवसागर पार पाडून गेलेले काही संत आहेत, त्यांना तो भवसागर पार पाडण्यासाठी त्यांनी केलेली साधना, आलेले अनुभव, त्या अनुभवांची पुरचंडी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न. ब्रह्मचित्तला मुक्ताई सांगतात, भवनदीचे पाणी रे गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाऱ्यांना उलथून पाडीते. भवनदीचं पाणी आणि तो भवनदीला आलेला जो काही पूर आहे, तुम्ही सर्व सामान्य आहात, तुम्ही सर्वसाधारण आहात, तुम्हाला ते माहितीच नसतं. विचार करा, निवडणुकांचे निकाल लागले, आपण काही बघितलं, आनंद मानला, तिथपर्यंत ठीक आहे. त्या प्रक्रियेत उतरणाऱ्याचं जीवन आणि तुमचं आमचं जीवन याच्यात फरक आहे. त्या प्रक्रियेमध्ये जो काही घुसलेला आहे, त्या प्रक्रियेमध्ये जो आहे तो पडलेला असला तरी तो त्या प्रक्रियेतून पडलेला आहे, आणि निवडून आलेला असला तरी त्या प्रक्रियेतून तो निवडून आलेला आहे. भगवान परमात्मा सांगतात, जीवनाचं युद्ध तुला लढावं लागेल. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा मां मोक्षसे आहे.
निवडून आलेला माननीय पंतप्रधान होतो, हरलेला पुढच्या वेळेस होईल, परंतु त्या पुरापर्यंत, त्या वातावरणापर्यंत जाणं हे महत्वाचं आहे. तिथं कार्यरत राहणं, प्रयत्न करणं हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आणि असं कार्यरूप कार्य प्रवृत्त करणारी संत मंडळी आहे. भागलिया मज वाहतील करिया, तुम्हाला डोक्यावर उचलून संत घेत नसतात, तुम्हाला आधी चालावं लागतं. आणि चालत असताना जर तुम्हाला शीण जर आला, हा संसार आहे, त्या संसारामध्ये शीण येणारच, तर ते उचलून घेतात. पुन्हा पायाचा त्रास थांबल्याच्या नंतर ते पुन्हा स्वतः पुन्हा तुमच्या पायावर तुमचा प्रवास सुखरूप होतो. आणि अशा या संतांच्या सानिध्यामध्ये जर आपण माया नदी हा संपूर्ण प्रपंच सावरण्याचा, हा पार पाडून जाण्याचा प्रयत्न जर केला तर ते संतांच्या सानिध्यात सहज शक्य आहे. म्हणून भगवान परमात्मा सांगत असताना माऊली ज्ञानोबा सांगतात की सर्व भावांनी भजलेलं पाहिजे. मग हा सर्व भाव नक्की काय? तुम्ही भक्ती करता, आम्ही करतो, सर्वजण भक्ती करत असतात, परंतु भाव नक्की कोणता पाहिजे भगवंताला? विचार करा. पूतना आलेली आहे, कपटानं का होईना त्या परमात्म्याकडे ती आलेली आहे. कपटानं भरलेलं विष आहे, परंतु ज्या जागी भरलेला आहे ती जागा मातृत्व सुखाची आहे. भगवंताला सांगितलं तू मावशी का असेनास, परंतु ज्या जागी ते विष तुझा गुणधर्म आहे, तू आणलेला ज्या जागेवरून आहेस ती जागा ते मातेचं अस्तित्व आहे, ते मातेचं उदर आहे. तेव्हा मी तुझ्या आनंदाने स्वीकार करतो, ते विष असो की अमृत असो. अमृताचा विषयाचा भाव तुझा आहे, पण तुझ्याप्रती मातृत्व भाव, मातृपितृ भाव माझ्या अंतकरणामध्ये आहे. म्हणून माते जशी आलीस तसा मी स्वीकार करतो. आणि त्या पुतणेचा स्वीकार केल्याच्या नंतर भगवान परमात्माला ती विनंती करते, बाबा विष पिऊन झाला, आता मला त्रास होतोय, आता तू जिथपर्यंत भरलेलं होतं विष तिथपर्यंत तो घेतलंच, पण आता माझं अंतकरण खेचून घेतोस, कृष्णा सोड, कृष्णा मला सोड. विनंती करू लागली. सांगितलं तू माझ्या मार्गाने येण्यासाठी, मला शोधण्यासाठी इतके प्रयत्न केलेस, भाव कुठलाही असो, परंतु येत असताना तू माझ्यापर्यंत आलीस, हे काय तपश्चर्या कमी आहे? तुझं भजना, तुझं समर्पण, तुझी येण्याची एकनिष्ठता, एकतत्व हे काय कमी आहे का? तेव्हा तू ज्या भावाने आली असशील, पण माझ्यासाठी तू माता आहेस, आता मी तुला माता म्हणून स्वीकारलाय. जन्म मृत्यूनंतर माता आणि पुत्राचं नातं हे अखंड ठेवण्याचं मी करतोय. एक तर मी पकडत नाही, पकडत तर सोडत नाही. माते आता मी तुला स्वीकारलाय. श्रीकृष्ण स्वीकारजे तया ऐसा भाग्योदय. माऊली ज्ञानोबा सांगतात पुतणेन भगवंताकडे जात असताना जे सायास ज्या लीला केल्या, विष ही प्रापंचिक लीला आहे, मातृत्व भाव अध्यात्माचा परमार्थाचा गाभा आहे. आणि तो गाभा घेऊन जेव्हा त्या भगवंताकडे गेली, भगवंत सापडला. आणि मग पुढचं जीवन माऊली ज्ञानोबाराय सांगतात कैवल्या ऐशे वरिष्ठ वैरी आहे दिलेलं आहे. जो मोक्ष इतरांनी फुल फळ संपूर्ण जीवन अर्पण करून प्राप्त केलं, ते जीवन त्या पुतणेला त्या भगवंताकडे जात असताना विष का असेना पण विष घेऊन जाणारी त्या भगवंतानं माता म्हणून स्वीकारलं. तेव्हा भगवान परमात्मा सांगतो की मी आशांना स्वीकारतो. जीवनात तुम्ही वाईट वागत असाल, ठीक आहे, एखादी चूक होत असेल, परंतु मी स्वीकारायला तयार आहे जेव्हा तुम्ही अनन्य भावाना सर्व भावांनी मला भजत असाल. मग तो चांगला असेल वाईट असेल, परंतु माझं चिंतन करत जर तुम्ही येत असाल तर नक्कीच तुम्ही मला प्रिय आहात आणि माया नदी पार पाडून जाण्यासाठी तुम्ही योग्य आहात. भगवान परमात्म्याची लाडकी जना, अरे भगवंता तू माझी माय मेली, माय मेली बाप मेल, मज सांभाळी विठ्ठला. आता माझ्याकडे कोणीच नाही. आता या जगामध्ये असणारा तू आहेस आणि तुझी असणारी ही जना आहे. आणि मग आता करायचंय का? जा त्याच्या मुखी घालीते मोत्याचे दाणे. आता ज्या नामदेवाच्या घरात चौदा माणसं आहेत, त्याचं जेवण करणं, गोवड्या थापणं, सगळी कामं तिला करायला लागायचे. संतांच्या घराची दासी मी अंगिनी, दास्यत्व स्वीकारणारी जना. आणि मग त्या परमात्म्याला इतकी अनन्य भावाने शरण जाते की भगवंता कुठला भाव असेल, मूर्ती पूजत असेल का? राजाई गोणाई अखंडित तुझे पायी, मज टाकीले द्वारी नीच म्हणून बाहेरी. आता तसा विचार केला तर भरपूर संशोधक आहेत, त्यांचा विचार असा येतो जनाई एक वंजारी समाजातली स्त्री असावी किंवा ती शूद्र असावी, परंतु संशोधकांचा भाग संशोधन करत आणि संतांचा भाव आपल्या हृदयात असला पाहिजे. म्हणून सांगतो तिला त्या मंदिरापासून, त्या परमतत्वाच्या त्या मूर्तीपासून, पांडुरंग परमात्म्यापासून, त्या भक्ती मार्गापासून वंचित केलेलं होतं कुणी या प्रपंचानं. परंतु परमार्थ रूपानं ती इतकी प्रगल्भ होती या सर्व संत संत मंडळीमध्ये प्रपंचाचे चटके असतानाही न बसणारी पहिली संत म्हटलं तर संत जनाई आहे, जनाची माय आहे. या व्यवहारामध्ये माय नाही, बाप नाही, ज्या घरात मी काम करते तिथंही दास्यत्व स्वीकारावं लागतं. अशा जीवनामध्ये जातेच्या मुखी मी काय करते, दाणे ती म्हणत नाही, मोत्याचे दाणे म्हणते. परमार्थ किती उच्च कोटीचा असेल. प्रपंचातलं दुःख आहे परंतु ते दुःख न मानता राबणारी आहे आणि सेवा करण्यामध्ये दास्यत्व भाव स्वीकारण्यामध्ये हनुमंतरायांच्या नंतरची सर्वात महान संत म्हटलं संत जनाई आहे. मग तिनं गाणं गावं, जात्यावर बसावं, सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. आणि मग त्या पांडुरंग परमात्म्यानं जनाईच्या जात्याची, त्या आवाजाची, त्या जनाईच्या हाकीची वाट पाहावी. आणि मग विटेचा वीट आलेला तो परमात्मा उडी मारावी आणि जनीच्या दारात उडी टाकावी. जने अगं बरं झालं, सगळे येतात, मला पुसतात, मला मानतात, अभिषेक घालता, कंटाळा आला ग. अगं त्या विटेचाच मला वीट आलाय. या संपूर्ण समाजामध्ये माझी सेवा करणारे सगळे, पण उभं राहून राहून माझं कंबर दुखतात, हात दुखतात, थोडासा क्षीण जाण्यासाठी जने तूच मला संधी उपलब्ध करून देते. तेव्हा इथून पुढे असं करत जा, मला लवकर बोलवत जा. आणि मग यावं, जात दोघांनी पकडावं आणि जनाईनं गाणं गावं, अभंग गावे. जने किती गोड बोलतेस, किती सुंदर गाणं गातेस, काय भजन तुझं गोड आहे. जने इतकं सुंदर भजन मी ऐकलं नाही, पण एक सांगू का, तू असंच गात राहावं. हे जात कधी थांबूच नाही, हा प्रपंच कधीच थांबू नये. त्या प्रपंचात जरी तू यावं आणि मला बोलवावं. अगं तुझा प्रपंच, तू तुझं अस्तित्व याच्यामध्ये तू मला हात मारल्याच्या नंतर मला आवडीने, मी आवडीने येतो, मी करत असतो. आणि मग जात ओढायला सुरुवात करावी, ओव्या गायला सुरुवात करावी. आणि ओव्या गात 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 त्या परमात्म्याने स्वतःच सामर्थ्य, अस्तित्व विसरावं. ते अस्तित्व विसरल्याच्या नंतर जने की तुझा कंठ किती गोड आहे, कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश. काय प्रकाशमान एक एक शब्द तुझ्या मुखातून पडतोय. सगळ्या संतांच्या साहित्यात बघा, न शिकलेली जना परंतु संत साहित्यामध्ये इतकी प्रगल्भता आणि तळागाळामध्ये जर गवळणी गाजल्या असतील, प्रत्येकाला आपल्या जात्यावरील ओव्या असो की मायेच्या माहेरची आठवण असो, संत जनाई आणि संत नाथबाबांच्या गवळणीशिवाय गवळण आपल्या ओठावर येतच नाही. अशी तळातील तळागाळातील सर्वांनी स्वीकारलेली ही माय जना. आणि मग सांगावं, काय तुझा कंठ गोड आहे, माझ्याकडे तुझ्या गोड कंठाला आभूषित करण्यासाठी एकही अलंकार नाहीये, तितक्या उच्च पातळीचा एकही अलंकार माझ्याकडे नाहीये, ज्या अलंकाराचं आपण वर्णन करतो. कंठी कौस्तुभमणी विराजित, इतका जगानं मान्य केलेला अलंकार सुद्धा जने, तो अलंकार सुद्धा तुझ्या गळ्याच्या योग्यतेचा नाही ग. पण माझ्याकडे जे आहे ना, शेवटी माय असते आणि मग ती माय लेकीला सासरी पाठवत असताना तिच्याकडे गाठोड्यात जे आहे हे बघ माझ्याकडे आलं होतं, गाठीला गाठ मारून ठेवते आणि मग ती गाठ सोडत जावी, त्या लेकीच्या संसारात ते उपयोगी पडावं असं त्या मायेच्या अंतकरणाने त्या परमात्म्यानं स्वतःच्या गळ्यातील हार काढला आणि जनाईच्या गळ्यात टाकला. मग तिकडे सुरुवात झाली. उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुड पायी दाटला. आणि मग इतकी गर्दी वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, सर्वरांची दाटी उभे जोडून हात. आणि इतकी गर्दी झाली, भगवान परमात्मा कुठे आहेत? मग माझी वाट बघत असताना सगळ्या संतांनी हाक मारल्याच्या नंतर जना अगं मला जाण्याचा कंटाळा आला पण मला जावं लागेल. मग जनाईपासून उडी मारावी, विटेवर थकत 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 जावं, नामुश्किल की त्या जनाईचं घर सोडावं आणि विटेवर जाऊन उभं राहू, वाट बघत बसावी, माझी जना मला कधी बोलावत आहे. मंदिर उघडलं, उघडल्यानंतर बघितलं भगवान परमात्म्याच्या अंगावर असणारा अलंकार नाहीसा झालेला. विचार करा, प्रपंचात एक्सपर्ट असणाऱ्या व्यक्ती, तरबेज कुशल निपुण असणाऱ्या व्यक्ती, हार नाही हार नाही, चोरी झालेली आहे. प्रसंग काय आहे, झालेली घटना काय, हार नाही चोरलेला आहे, जिकडे तिकडे गोंगाट सुरू झालेला आहे. मग अशा वेळेला सगळीकडे चौकशी सुरू झाली, भगवान परमात्म्याचा हार नाहीये, गेला कुठं? तो हार दिसला तो जनाईच्या गळ्यात. जनाई कशी धावत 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 मंदिरापर्यंत आली आहे. त्या अवस्थेमध्ये माई जनाई आल्याच्या नंतर बाकीच्या म्हणजे काय निर्लज्ज आहे बिनलाजी, चोरला तो चोरला वरून मिरवत आली आहे. सांगितलं बघा मी काही घेतलेला नाहीये, आता भगवंताचा जर असेल, कारण की त्या भगवंताच्या गळ्यातील हार बघण्याचा अधिकारच मला नाहीये. हा अधिकार किती अवघड आहे. त्या काळातले संत चोखामेळा सांगतात, उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, पायरीशी होऊ दंग पायरीशी होऊ दंग, गाऊनी अभंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अरे पायरीलाच आम्हाला दर्शन घ्यावं लागतं, निघावं लागतं. कधी तुझा मुख बघावं, इच्छा भरपूर असते पण वंचित ठेवलेला आहे. आणि हाराचा प्रश्न लांबच राहिला, माझ्यापर्यंत आला कसा, पण सांगावं कसं? परखी अशी सांगता गोष्टी घराची कुठे, बाकीच्या घरातल्यांचा तरी काय विश्वास आहे. आणि इतरांना सांगावं भगवान परमात्मा माझ्याकडे येतो, हे काम करू लागतो. झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, केर भरी चक्र पाणी, झाड लोट करी जनी. आणि झाड लोट इथपर्यंत ठीक आहे, पण जनी सांगे सर्व लोका नाव घाली माझा सखा. त्या परम तत्वानं, त्या परमात्म्यानं, त्या पांडुरंगाला यावं, तिला नाव घालावं. आता जनाईला नाव घालणं म्हणजे काय?
शेणानं केस भरलेली आहे, धूळ किती असेल, ओवा किती असतील, आणि असं डोकं त्यानं स्वच्छ करावं. हा प्रपंचाचा असणारा मळ स्वतः भगवंतानं जबाबदारी घ्यावी, तो झटकून टाकण्याचा, तो धुण्याचा. इतका भाव कोण ती जणी, काय तिचा भाव, काय त्या जनाईचा भाव असेल. आणि मग ओढत ओढत जनाईला सुळासमोर उभा केलं. नाही ऐकत कुणी घरची कुठे खातीर, परकीयाशी सांगता गोष्टी. ह्या अभंगाचा अर्थ तो आहे, खरा अर्थ. माझं अध्यात्म विश्व इतकं प्रगल्भ आहे की तो परमात्मा माझ्याकडे येतो, तो काय आहे मला माहिती नाही, मी काय आहे तो माहिती नाही, तो असेल त्याचा तो असेल, माझी मी असेल नसेल, मी त्याची खरी भक्त असेल किंवा नसेल, परंतु माझा त्याच्याबद्दलचा भाव खरा आहे. संत चोखामेळा सांगतात, ऊस डोंगा परिरसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. मग पांडुरंगा श्रेष्ठ काय या जगामध्ये मला नाही समजत, पण माझ्या अंतकरणामध्ये जो भाव आहे, चोखा डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. सोवळ्या ओवळ्यात गंध टोपी उपरणं मस्त रुबाबात मिरणारे एका बाजूला आहे, आणि भाव असणारे उपेक्षित वंचित का असेल, परंतु अंतकरणात भाव आहे. आणि मग त्या पांडुरंगाने तो भाव बघावा, विटेवरून उडी टाकावी, संत चोखोबांच्या दारात जावं आणि धरुणी हनुवटी बुझावीत, आणि मग एकांतात घ्यावं. अरे ह्या गर्दीत गोंगाटात नको रे, मला बोलता येणार नाहीये. अंतरीचा संवाद, अंतरीचं गुज गोंगाटात सांगितलं जात नाही. युद्धाची भूमी असेल, परंतु भगवान परमात्म्याने गीता सांगताना श्रीकृष्ण अर्जुन संवाद आहे, श्रीकृष्ण उवाच अर्जुन उवाच, दोघांमधला संवाद आहे. अंतरीचं जर सांगायचं असेल, हे हृदयीचे ते हृदयी घात आहे, दीपे दीप लाविला तैसा परिष्वंग तो झाला. दोघांचा संवाद, भक्त आणि भगवंताचा संवाद एकांतात असतो, गजबजातच नसतो. दर्शनानं युक्त असणारा तो परमार्थ असतो, प्रदर्शनानं युक्त असणारा तो असतो, तो प्रपंच असतो. तेव्हा अशा परमतत्वाशी एकरूप झाल्याच्या नंतर चोखोबांना सांगितलं, चोखोबा अरे ह्या मंदिरापासून तुला उपेक्षित जरी ठेवला असेल तरी ये बाळा ये. चोखोबांना मांडीवर घेतला. मांडीवर घेतल्याच्या नंतर धरुणी हनुवटी बुझावीत, एकांती बैसोनी करीन गुज गोष्टी, धरुणी हनुवटी बुझावीत. आणि मग चोखोबांना सांगितलं, अरे बाबा हा संसार आहे आणि या संसारामध्ये तू श्रेष्ठ आहेस, मला मान्य आहे, पण या संसाराचं सांगू नको बा मानू संसाराचा शीन, नको बा मानू संसाराचा शीन. आणि मग या संसारामध्ये काय होणार आहे? होणार ते होय, न होणार ते न होय, नको बा मानू संसाराचा शीन.
आणि मग काय, मग हे अंतरचं गुज आहे, समजून जा. मग काय काय हे भक्तराजा, या संसाराचा शीण मानू नको. तुझ माझी आण भक्त राया, तुझ माझी आण भक्त राया. आणि मग चोखोबांना समजावून सांगितल्यानंतर चोखोबा काय तुझी कीर्ती, काय अजरामर तुझं जीवन आहे, अनंत कालासाठी, आजच्या काळासाठी तुझं शील, अनंत कालासाठी चोखोबांची पहिली पायरी ती आज पूजनीय आहे. आणि मग जनाईला सुळासमोर उभं केलं जातं. जनाई नामदेवाला विनंती करते, नामदेवा तुम्हीच सांगा समाजाची वस्तुस्थिती मी जाऊच कशी शकतोय, तो हार माझ्याकडे येऊच कसा शकतो? अरे भगवान परमात्मानी टाकला हे सांगतो विश्वास, सगळे विश्वास लांबची गोष्ट आहे, अविश्वास सुद्धा लांबची गोष्ट आहे. सगळे घराची कुटी खातील, संशयी जीवन आहे, सगळा सगळा संशय आहे. विश्वास ठेवला बिघडत नाही, अविश्वास ठेवला तर काहीच बिघडत नाही, परंतु संशय असेल तर वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा संशया हुनी थोर अनेक नोहे असं अस्तित्व, अशा पद्धतीचं या संतांचं अस्तित्व, अशा संतांचं जीवन. आणि मग पुढे सांगत असताना नामदेव सांगतात, जना तू घेतलेलं नाहीस मला मान्य आहे, परंतु एक लक्षात ठेव, तुझा भाव त्या परमतत्वाशी एकरूप झालेला आहे, तो भाव तुला वाचवेल, तो पांडुरंग परमात्मा तुला वाचवील. तेव्हा एक लक्षात घे, या जगाची रत आहे, संपूर्ण विश्व प्रकाशमान करणाऱ्या त्या भास्कराला, त्या सूर्याला तापावं लागतं ग. दैदिप्यमान प्रकाश करणाऱ्या दिव्याला, त्या वातीला थोडस का होईना पेटून घ्यावं लागतं. कोहिनूर, कोह ई नूर, प्रकाशाचा पर्वत. अगं त्या कोहिनूरला सुद्धा थोडेसे पैलू पाडावे लागतात, त्याच्याशिवाय त्याचा प्रकाश एवढा इतका प्रकाश पडत नाही. अगं जना हजारो छिलक्या सहन कराव्या लागतात, छिलकटे उडतात, हजारो छिन्नी घाव सहन करावे लागतात आणि मग कुठंतरी देवरूप येतं. आता अनेक मार्ग अडथळे पार पडत त्या गंगेला जावं लागतं, तेव्हा तिला गंगा पण येतं. तेव्हा ही तुझी कसोटी आहे ग. या अग्नी कसोटीतून तुला जर पार पाडायचं असेल तर एक लक्षात घे, सोन्याला सुद्धा जाळून घ्यावं लागतं, पोलादाला सुद्धा मजबूत होण्यासाठी कसोटीतून जावं लागतं. जना जाळल्याशिवाय उजळून निघत नाही, ही तुझी कसोटी आहे. आणि मग नंतर जनाईनं शिव्या द्यायला सुरुवात करावी, विठ्या विठ्या मुळ मायेच्या कारट्या. आणि मग त्याला सांगावं, हे बघ अभंग थोडासा वेगळा आहे, चिंतन वेगळं आहे, परंतु या चिंतनाच्या अनुषंगानं तो अभंग जर घेतला, तुझी रांड रणकी झाली, हे बघ मी मेल्याच्या नंतर तू रणका होशील. बघा जनाईचं भविष्य काय, मी मेल्याच्या नंतर विचार करा, हा भाव कुठून आला? संतांच्या घरी दास्यत्व करणारी आणि तिच्या गोवरा थापणारा तो जगाचा मालक तिचा नोकर होतो. जगाच्या मालकाची ती कोण झाली? मालक. त्या संपूर्ण विश्वाची मालक असणारी संत जनाई. आणि मग तिची परिस्थिती बघा. आणि मग परमात्म्यानं सांगावं, जरा जरा धीर धर, मला बघू दे, थोडेसे प्रपंचामध्ये झटके दिल्याशिवाय, थोडस तापवल्याशिवाय खरा आहे, सटकणारा आहे की चिकटणारा आहे की चिकटून राहणारा आहे, लक्षात येईल माझ्या. आणि जरी थांब जरा, त्या परमात्म्यानं सांगावं. आणि मग हा आणि मग अंतिमतः सगळ्याच्या समोर तो प्रचार प्रसार व्हावा, सूळ मांडला जावा, सुळापर्यंत नेलं जावं. आणि मग त्या परमतत्वानं सांगावं. तिनं जनाईने सांगितलं, मी मेल्याच्या नंतर तू रडका होशील. का रडका होशील माहिती आहे? मी मरणारच आहे, हे शरीर आहे, हा नासका आहे, हा जाणार आहे, परंतु लक्षात ठेव, तुझी भक्त आहे ही जगात प्रपंचात कीर्ती आहे. आणि तुझी भक्त तू असताना मेली, तुझं अस्तित्व नष्ट होणार आहे. म्हणून मूळ मायेचा कार्टा तू आहेस, इतका श्रेष्ठ आहेस, परंतु प्रापंचिक जीवनाच्या दृष्टीने तू वाचवणारा नाहीस हे सिद्ध होईल, तू मारणार आहेस. मला त्याचं वाईट वाटतं, तू खरा काय आहेस ते मला माहिती आहे, तू वाचवणार आहेस, तू तारणार आहेस, तुझ्याशिवाय माझं कोणी नाही हे मला मान्य आहे. परंतु व्यावहारिक प्रापंचिक जीव आहेत ते तुझ्या या गोड रूपाला, तुझ्या या भक्तीला मुक्ती रे कृष्णा पांडुरंगा. तेव्हा याच्यापासून मला सोडवण्यापेक्षा तू तुझ्या सामर्थ्याचं रक्षण कर. हीच भावना कान्होपात्रेची आहे. व्याघ्राचे जी काही शिकार आहे ती जंबुके पै नेता आणि थोराची या माथा लाज वाटे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.